नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा किंवा कमेंट पण नोंदवा. <clears throat> आज चाळीस उस्मानाबाद म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विद्यमान खासदार आणि आत आत्ताचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्यासाठी निवडणूक जाहीर होण्यापूर्वी आणि जाहीर झाल्यानंतर आजची सहावी प्रचारसभा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे <clears throat> पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी धाराशिव शहरातील मल्टीपर्पज हायस्कूल कन्याशाळेच्या प्र प्रांगणात घेतली आणि ही जागा एवढी अपुरी पडली की सभेसाठी आलेले श्रोते यांना तिथं जागाही बसण्यासाठी पुरली नाही. म्हणजे यावरून जो काही अर्थ घ्यायचा आहे तो महायुतीने घ्यायचा आहे का? त्यांची त्यांची महायुतीचे ज्या उमेदवार आहेत सो अर्चना पाटील यांच्यासाठी देशाचे पंतप्रधान आणि इंडिया आघाडीचे एन डी ए आघाडीचे प्रमुख नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी त्यांनी जे मैदान अक्वायर केलं होतं किंवा भाड्यानं घेतलं होतं किंवा त्यांचंच होतं, तिथं जमलेल्या गर्दीच्या पेक्षाही पाच ते दहा पट लोक आज ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांच्या सभेसाठी धाराशिव शहरात दाखल झाले. अनेक व्यावसायिका व्यावसायिकांबरोबर मी आज चर्चा केली तर त्यांनी तीस एप्रिलच्या सभेला जमलेल्या गर्दीपेक्षा आज ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या सभेसाठी जमलेली गर्दी उल्लेखनीय आणि सगळ्यांच्या मनात ठसणारी अशी होती असं त्यांनी मत मांडलं. आजच्या या सभेत शिवसेने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी येथे महायुतीचा कोण उमेदवार आहे, महायुतीचे कोणकोणते नेते इथं प्रचारात आहे यांच्याकडं अगदी ठरवून दुर्लक्ष केलं आणि त्यांनी आदरणीय देशाचे पंतप्रधान एन डी एचे सर्व सर्वे सर्वा नरेंद्र मोदींचं असं वाबाडं काढलं की नरेंद्र मोदी यांना जर मराठी कळत असेल किंवा त्यांना कुणी ह्या मराठी भाषेंचा भाषे भाषेतील उद्धव ठाकरेंचा जो वृत्तांत असेल तो त्यांना समजेल या भाषेत देत असेल, त्यावरून त्यांनाही उद्धव बाळासाहेब ठाकरे ही काय चीज आहे हे कळणं अवघड जाणार नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आज दोन महत्त्वाचे मुद्दे मांडले. ते एक म्हणजे पूर्वीच्या आमच्या शिवसेनेला मुस्लिम समाज घाबरत होता, मात्र आज अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की मुस्लिम समाजातील जुने जाणते असोत, नवीन नेते असोत, मो मोला असोत किंवा मौलवी असोत, हे मला भेटतात आणि ते सांगतात, उद्धवजी आप ही हमारा यहाँ के यहाँ से आगे क्या सफ़र का सहारा हो, आणि यातच सर्व काही आलं असं त्यांचं म्हणणं होतं. त्याचबरोबर त्यांनी मी हिंदुत्व सोडून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर एकत्र येऊन मुख्यमंत्रीपद भोगल्यानंतर, मुख्यमंत्री झाल्यानंतर जी यांनी मी हिंदू विरोधी कसा आहे हे सांगण्यास प्रारंभ केला होता आणि त्यांच्या या वक्तव्यालाच माझे मतदार बंधू भगिनी त्यांना स्पष्ट असं उत्तर देत आहेत की हिंदुत्व म्हणजे काय, तुम्हाला अभिप्रेत असलेलं हिं हिंदुत्व कसं आहे आणि माझं हिंदुत्व काय आहे हे तुम्ही एकदा तपासून पहा. आणि त्यामुळं हिंदुत्वाच्या नावाखाली जे हे मतदान मागत आहेत त्यातलंही ऐंशी टक्के मतदान मी, माझी इंडिया आघाडी आणि महाराष्ट्रातील महाविकास आघाडी याच्या पाठीशीच आहे असं त्यांनी ठामपणे सांगितलं. आजच्या सभेत या मतदारसंघातील उमेदवार विद्यमान खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे अध्यक्ष संजय पाटील दुधगावकर आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनीही लोक जमलेल्या मतदारांना मार्गदर्शन केलं. आज आजचा मुक्काम का अति मागास असलेल्या सबके बाद उस्मानाबाद, आता धाराशिवला काय म्हणतील, कुठं येईल ती ब आपल्याला पाहावं लागेल. अशा जिल्ह्यातील आपण लोक आहोत. त्यामुळं उद्धव बाळासाहेब ठाकरे हे त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराला उमेदवाराच्या प्रचार येताना चार्टर्ड विमानानं साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान आमच्या धाराशिवच्या विमानतळावर उतरले आणि
मगर चीजें हवाओं में टकराती हैं और आसमानों पे उड़ती हैं, उन्हें बांधा नहीं जाता.
मग संध्याकाळी इथून विमान उड्डाणाची सोय नसल्यामुळं त्यांचा आजचा मुक्काम धाराशिव शहरातच असणार आहे.
देखिए इस जुमा सात ऑफर में सब्सक्राइब करें टाटा प्ले सिनेमा सिर्फ एक रुपए में एक महीने के एंजॉय करें
आणि आजची सगळ्यात ठळक आणि सगळ्यांना आश्चर्यचकित करणारी गोष्ट अशी होती की Tuljapur तालुक्यात आपलं वेगळं असं अस्तित्व निर्माण केलेले आणि सर्वांना
थ्री वन एट पर सब्सक्राइब करने के लिए zero eight one double nine double nine seven one call करें. फिल्मी दुनिया में इंसान
आश्चर्यचकित करणारे देवानंद भाऊ रोचकरी यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेतली.
फिल्म यही. लेकर सुनहरे दौर से लौट चले.
त्यांना आई तुळजाभवानीची
ये मन की तरंग होती.
कवड्याची माळ त्यांच्या गळ्यात घातली आणि प्रसाद पण दिला. यावरून मग या निवडणुकीत काय होणार हे तुम्हाला सगळ्याच माहीत.
प्यार करते हैं एक दूसरे, हम शादी करेंगे, हमें कोई नहीं रोक. जहां अविस्मरणीय कहानियों के माध्यम से प्रेरणा और मनोरंजन के मिले थे.
या आज इथंच आपण थांबू. धन्यवाद.
टी व्ही बंद करा.
हो करणार.